मोठी झाल्यावर तुला चूल आणि मूलच सांभाळायचंय. हा लाईट दादाला अभ्यास करता यावा म्हणून. तुला तर लग्न करून सासरीच जायचंय. तू फक्त घरच सांभाळ, कमवायला मी बसलोय ना. चांगल्या घरच्या सुना नोकरी व्यवसाय करत नाहीत. पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात साधारणपणे मुलीची हीच स्थिती होती.
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस.
देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली आणि दोन हजार चौदा नंतर जिजाऊ आणि सावित्रीच्या महाराष्ट्रातील लेकींची परिस्थितीच बदलली. आज मुलगी जन्मल्याबरोबरच लखपती बनली. बचत गटाच्या माध्यमातून ती आत्मनिर्भर बनली. एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत मिळाल्याने तिचं शिक्षण, नोकरी किंवा व्यवसायानिमित्त होणारा खर्च निम्म्यावर आला. ती आता निराधार राहिली नाही. नोकरी करताना ती नोकरी देणारीही झाली. देवाभाऊने आत्मनिर्भर बनवून सन्मानाने जगण्याचा अधिकार तिला दिला.